नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. हा आपल्या अकॅडमीचा पहिलाच व्हिडिओ आहे. विषय आहे की Maharashtra police भरती 2024, जी शासनाने मेगा भरतीची आतापर्यंत 17,471 जागेंचा भरती करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, यामध्ये शासनाने सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आजची जी आलेली आहे ती नोटिफिकेशन. या नोटिफिकेशनमध्ये सांगितलेलं आहे की 1 तारखेला म्हणजे 1 मार्च 2024 रोजी वर्तमानपत्रामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात यावी. तसेच काल विशेष अधिवेशन बोलवले. या अधिवेशनामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा या गोष्टीचा उल्लेख केला आहे. त्याच्यामुळं आत्तापर्यंत पोलीस भरतीच्या इतिहासामध्ये कधीही न घडलेली घटना म्हणजेच जी पाठीमागील वर्षी जी मेगा भरती झाली 18,000 पदांची, या भरतीमधले फक्त 6,000 विद्यार्थी ट्रेनिंगसाठी जाण्याचे बाकी आहेत. बाकी सर्व विद्यार्थ्यांचं ट्रेनिंग झालेलं आहे. आणि भरतीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं घडतंय की एका वर्षापाठोपाठ म्हणजे पहिल्या वर्षी कुंभमेळा तुम्हाला मिळाला करायला, लगेच दुसऱ्या वर्षी कुंभमेळा ही भरती मिळाली. 2 मेगा भरती अशा कधीही पोलीस भरतीच्या इतिहासामध्ये झालेल्या नाहीत. त्याच्यामुळे ही सर्वांसाठी एक मोठी संधी चालून आलेली आहे. त्याच्यामुळे वनरक्षकच्या कोणत्याही त्यामध्ये तुम्ही बाहेर पडला, कुठल्याही टेन्शनमध्ये डिप्रेशनमध्ये कधीही न राहता येणारी संधी जी चालून आलेली आहे याचा तुम्ही फायदा घ्यावा. आणि आज जी आलेली नोटिफिकेशन आहे, ही नोटिफिकेशन अशी आहे की पोलीस भरती सन 2022-23 रिक्त पदांकरिता जी भरती आहे, जी पदं आहेत, या पदांच्या भरतीकरता म्हणजे 17,471 पदांकरिता जी जाहिरात आहे ही वर्तमानपत्रामध्ये 1 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात यावे. म्हणजे 1 मार्चला जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर पहिल्या आठवड्यामध्ये तुमचे आवेदन अर्ज भरून घेतले जातील. मार्च, एप्रिल, मे, मे मध्ये फिजिकल चालू होतील किंवा जूनमध्ये, मे, जून, जुलैमध्ये तुम्हाला तुमचे कसल्याही प्रकारे तुमची लेखी परीक्षा घेतली जाईल. त्याच्यानंतर तुमचा निकाल हा तुमच्या दिवाळीपर्यंत लागला जाईल. येणारी दिवाळी ही तुमच्यासाठी सगळ्यात उत्तम, सर्वात आनंददायी आणि तुम्ही त्या दिवाळीला वर्दीमध्ये 100% असणार. 2024च्या पोलीस भरतीमध्ये शासनाने आता आपल्याला शिपाई पदसंख्या, पोलीस शिपाई पदसंख्या 17,471 दिली आहे. म्हणजेच मेगा भरती, म्हणजेच बॅक टू बॅक 2 कुंभमेळे. पहिला कुंभमेळ्यातून जर तुम्ही राहिला असाल, चुकला असाल तर आता तुम्हाला पुन्हा एकदा मोठा कुंभमेळा असा भरतीचा तुम्हाला मिळतोय. त्याच्यामुळे जे कोणी यातून विद्यार्थी झोपले असतील, जागे असतील, नंतर भरती लागेल, आचारसंहिता लागेल, निवडणुका आहेत, असं काही नाही. पोलीस हा विषय राज्यसूचीचा आहे, त्यामुळे केंद्राच्या निवडणुका आहेत लोकसभेच्या, त्याच्यामुळं आता ही भरती होणार आहे 100%, आता आपल्याला खात्रीने सांगता येतंय. त्याच्यामुळे अशी कोणतीही गोष्ट नाही आहे. आणि 1 मार्च रोजी वृत्तपत्रामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध करणार आहे. त्यामुळे जर कोणी यावेळेस गेल्या वर्षी भरतीतून बाहेर पडलेला विद्यार्थी तसाच भरती करत असेल, नवीन विद्यार्थी येत असतील तर त्यांनी प्रॅक्टिस, फिजिकल कोणत्याही प्रकारचा अभ्यास तुम्ही बंद करू नका. वनरक्षकमध्ये जर तुमचं काय झालं असेल, तुम्ही बाहेर पडला असाल तर वनरक्षकचं डोक्यातून काढून टाका. येणारी संधी ही चालून आलेली मोठी आहे संधी, याच्यामध्ये तुम्ही 100% भरती होणार. तुमचं 100% तुम्ही द्या. फिजिकल पहिलं आहे, याच्यानंतर लेखी परीक्षा होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही फिजिकलवरती जास्तीत जास्त फोकस करा. गोळा हा इव्हेंट तुमचा गेम चेंजर इव्हेंट असणार आहे. मागील वर्षी सुद्धा तेच झालं की गोळा हा इव्हेंटच गेम चेंजर ठरला प्रत्येक मुलाचा. त्यामुळे या वर्षी सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, फिजिकलमध्ये 100 मीटर आणि गोळा याच्यावरती जास्तीत जास्त फोकस करा, लेखी परीक्षेवरती फोकस करा, याचा फायदा घ्या. तुम्ही 17,471 पदांमध्ये तुम्ही 100% भरती होणार, तुमची स्वप्न पूर्ण होणार. यासाठी तुम्ही आज आत्ता उद्या सकाळपासून उगवत्या सूर्याबरोबर तुम्ही सुरुवात करा. आपल्या अकॅडमीची 1 तारखेला 1 मार्च 2024 नवीन पोलीस भरतीची बॅच सुरू होत आहे. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांना समजा गोळा जात नसेल, फिजिकल होत नसेल, काय होत नसेल, तर तुम्ही आपल्या अकॅडमीचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करू शकता. नसेल तुम्हाला तसं जमत तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती तुमचा व्हिडिओ गोळ्याचा करून टाकू शकता. जितकं शक्य होईल तितकं तुम्हाला इथून गायडन्स केलं जाईल, इथून तुम्हाला सांगितलं जाईल. जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल आपल्या अकॅडमीमध्ये तर खाली आपला संपर्क क्रमांक आहे, याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. आपल्या अकॅडमीचं फिजिकलसाठी एक ग्रुप आहे, याच्यामध्ये जे बाहेरगावचे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा, ज्यांना आपल्या अकॅडमीमध्ये कॅम्पसमध्ये येणं शक्य नाही अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपण एक ग्रुप तयार केला आहे. त्या ग्रुपवरती त्यांचे इव्हेंट आपण स्वतः पहिले डोळ्याने पाहतो आणि मग त्यांना गायडन्स करतो. असं कोणतंही नाही कुठल्याही प्रकारे की फक्त आपल्याला जे जमते तेच फक्त विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवायचं. लेखी परीक्षेची तयारी करून घेतली तर 100% लेखी परीक्षेचे रिझल्ट तुम्हाला मिळणार. त्याच प्रकारे आपल्या अग्निवीरची सुद्धा बॅच एक चालू आहे. अग्निवीरच्या बॅचमध्ये आपला बॅक टू बॅक 2 वर्षामध्ये आपला एकही विद्यार्थी ना लेखी परीक्षेमध्ये, ना फिजिकलमध्ये, ना मेडिकलमध्ये, कोणत्याही गोष्टीमध्ये आपला एकही विद्यार्थी बाहेर पडलेला नाही. 100% दोन्ही वर्षामध्ये आपला बॅक टू बॅक 2 वर्षामध्ये आपला एकही अग्निवीरमध्ये विद्यार्थी फेल झालेला नाही. त्यामुळे आता जी आपली अग्निवीरची नवीन बॅच सुरू होणार आहे या बॅचला सुद्धा विद्यार्थ्यांनी यावं, ज्या काही त्यांच्या कमजोर बाजू असतील त्या त्यांनी भरून काढाव्यात आणि भरती व्हावं.
पोलीस भरती ही 100% पोलीस भरती ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर सराव सुरू नसेल केला तर तुम्ही सराव सुरू करा, अभ्यास सुरू नसेल तर तुम्ही आत्ता अभ्यास सुरू करा. आजपासून देखील तुमच्या हातामध्ये इतका वेळ आहे की आज देखील तुम्ही अभ्यास आणि फिजिकल सुरू केलं तर जिल्ह्यामध्ये पहिलं बसाल, एवढा वेळ तुमच्या हातामध्ये आहे. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारे तुम्ही वेळ वाया न घालवता फक्त Maharashtra police भरती 2024 17,471, 71 मधला एक जी जागा आहे ती तुमची, 17,470 जागा इतरांना जाऊ द्या, पण ती एक जागा आहे ती तुमची फिक्स जागा आहे. असंच करून तुम्ही टार्गेट करून भरती करा. नसेल तर दरवर्षी अभ्यास करताय, भरती करताय, अभ्यास करताय, भरती करताय, एकदाच काय असेल ती सर्व ताकदपणाला लावा आणि याच जागेमध्ये याच वर्षी तुम्ही 17,471 मध्ये तुमचं स्वप्न पूर्ण करून दिवाळीपर्यंत तुम्ही अंगावरती वर्दी घालून ही दिवाळी तुमची आनंदाने जाणार आहे. सरकार प्रत्येक वेळेस आपल्याला काही देतच असं काही नाही. सरकार काही देतं त्यावेळेस त्यांच्या पाठीमागे काही उद्देश असतो. सरकार काही देत नाही याच्या पाठीमागे काही ना काही कारण असतं. पण यावेळेस सरकार आपल्याला पहिल्यांदा पोलीस भरतीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच आपल्याला बॅक टू बॅक 2 वर्षामध्ये मेगा भरती म्हणजेच 2 कुंभमेळे तुमच्या नशिबामध्ये आलेले आहेत. सरकार तुमच्यावरती खुश आहे. जोपर्यंत खुश आहे, जोपर्यंत सरकार तुम्हाला देतंय तोपर्यंत तुम्ही घ्या. 17,471 त्यातली एक तुमची, 17,470 या इतरांसाठी, त्यातली एक जी जागा आहे ती फिक्स तुमची आहे. जर कोणाला आपल्या अकॅडमीमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर खालील दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्या इथं राहण्याची खाण्याची सोय आहे, हॉस्टेल्स आहेत, मुलींसाठी सेपरेट हॉस्टेल आहे, मुलांसाठी प्रत्येक मुलांसाठी रूम्स आहेत. एका रूममध्ये 5 ते 6 विद्यार्थी असतात. आपली लायब्ररी आहे, आपली जिम आहे, आपली क्लास आहेत, आपले ते 4 शिक्षक आहेत, 2 विषयाला 2 ते 3 विषयाला सेपरेट शिक्षक आहेत. त्याच्यामुळे जर तुम्हाला इथं ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. आज आलेली नोटिफिकेशन हीच तुमची सुरुवात असणार आहे. त्यामुळे झोपलेल्यांनो जागे व्हा, जागे असणाऱ्यांनो उठून बसा, उठून बसणाऱ्यांनी उभे राहा, उभे राहणाऱ्यांनी चालायला लागा, चालणाऱ्यांनी धावायला लागा, धावणाऱ्यांनी प्रचंड वेगाने धावा, वाऱ्याच्या वेगाने धावा आणि तुमचं भविष्य घडवा, तुमची स्वप्न पूर्ण करा, तुमच्या आईवडिलांची स्वप्न पूर्ण करा. 17,471 मेगा भरती बॅक टू बॅक 2 कुंभमेळे. पोलीस भरतीच्या इतिहासामधला पहिल्यांदाच अशी घटना आहे की बॅक टू बॅक 2 कुंभमेळे भेटतील. त्यामुळे पहिल्या भरतीतून जर तुम्ही राहिला असाल तर तुमच्यासाठी पुन्हा चालून संधी आली 17,471. त्यामुळे सर्व ताकद पणाला लावा आणि प्रचंड वाऱ्याच्या वेगाने तुम्ही धावा, हीच वेळ आहे.
आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला जॉईन व्हा तुम्ही. भेटूया आता पुढच्या व्हिडिओला मैदानामध्ये. Thank you, धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद.